मम्मी आज काय जेवण बनवतेस?
आज बनवते कोबीची भाजी, वरण भात, चपाती. वरण भात तर असतोच रोज.
हम्म.
आज कोबीची भाजी ची रेसिपी आपण दाखवूया.
हां. हम्म.
ठीक आहे. तर इथे बघ, कोबी कापून घेतलाय, छान चिरून घेतलाय, बारीक चिरून घेतलाय कोबी.
हम्म.
आणि याच्यामध्ये ना मी चण्याची डाळ घालणार आहे. तर ती चण्याची डाळसुद्धा इथे सकाळी भिजत घालत ठेवली होती आणि आता डाळसुद्धा छान भिजलेली आहे.
हम्म.
नमस्कार, Shubhra's Recipe and Vlogs मी तन्वी तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवत आहे कोबीची भाजी, वरण भात आणि चपाती. तर वरण भाताचा कुकर लावून घेतलेला आहे, म्हणजे डाळ आणि भाताचा कुकर लावून घेतलेला आहे. डाळीला वाटण लावायचं आहे, वाटण लावलेली डाळ बनवणार आहे. तर वाटण काढायचं आहे डाळीचं. तर आधी मी भाजी बनवून घेते. कोबीची भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल आता छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडल्यावर यामध्ये चार ते पाच पाकळ्या लसूण ठेचून घालणार आहे. त्यानंतर पाच सहा पानं कढीपत्ता, याच्यामध्ये आता पाव चमचा हिंग आणि एक मीडियम साईजचा कांदा. कांदा घालून छान परतून घेते. कांदा थोडा परतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि यामध्ये आता घरगुती लाल तिखट असतं ते घालून घेते. एक चमचा आणि अजून थोडंसं घातलेलं आहे, म्हणजे एकूण सव्वा चमचा यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. हे छान परतून घ्यायचं. यामध्ये मी आता बारीक चिरलेला कोबी घालून घेते. कोबी घालून छान परतून घेतलं. यामध्ये आता पाणी घालते थोडंसं. यामध्ये अजून थोडंसं पाणी घातलं आणि आता यावर झाकण ठेवणार आहे. यावर आता मी झाकण ठेवते आणि झाकणामध्ये सुद्धा पाणी घालते. शुभ्रा, भाजीमध्ये डाळ घालायलाच विसरले.
हो का?
हो, ही भिजवून घेतली आहे डाळ आणि भाजीमध्ये घालून घेते.
हम्म.
चण्याची डाळ आहे. हां,
हं. नंतर घातली तरी पण चालते का अशी?
नाही कोबी बरोबरच घालायची, म्हणजे कशी छान शिजते ना ती कोबी बरोबर.
हं. नाही, इथे कशी तयारी केली आहेस गं ही?
हे वरणाचं वाटण आहे. तर इथे ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, दोन हिरव्या मिरच्या, पाच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे छान असं बारीक वाटून घ्यायचं आणि मग ते वरणाचं वाटण तयार होईल.
हं.
पंधरा ते वीस मिनटं भाजी छान शिजवून घेतलेली आहे. आता आपण बघूया भाजी शिजली आहे का. तर मी आता यामधली डाळ चेक करणार आहे की डाळ शिजली आहे का. हे बघा, डाळ आता छान शिजलेली आहे. आता यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. तर इथे दोन तीन चमचे ओलं खोबरं घातलं मी आणि आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेते. बघा किती छान भाजी झालेली आहे. आणि आता पाच ते सात मिनटं पुन्हा छान आपण शिजू देऊया भाजी. मग आपली कोबीची भाजी तयार होईल.
मग वरण सुद्धा झालं ना?
हो, हे बघ
हं.
वरण झालेलं आहे.
आणि आता काय करतेस तू?
आता भाजी झाली आहे ना, आता आपल्याला पाच सहा मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे.
हं.
तर मी इकडे ठेवली आहे भाजी बरोबर आणि इथे मी चपात्या करून घेते.
हं. हं.
तर ताट वाढलेलं आहे, चपाती, भात, वरण आणि कोबीची भाजी. तर असं आहे आमचं आजचं दुपारचं जेवण. आणि तुम्हाला कोबीच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करा. धन्यवाद.